मुंबई APMC मसाला मार्केट व भाजीपाला मार्केटमधील गाळ्यांवर अनधिकृतपणे शेतमालाचा व्यापार व किरकोळ व्यापारामुळे मार्केटमधून शेतकरी, प्रामाणिकपणे व्यापार करणारे व्यापारी व माथाडी कामगार हद्दपार होताना दिसून येत आहेत. APMC news digital चॅनलने वारंवार ही बातमी दाखवल्यानंतर आता आमदार शशिकांत शिंदे आणि माथाडी नेते नरेंद्र पाटील हे सर्व बंद करण्यासाठी एकवटल्याचे दिसून येत आहेत. या अनधिकृत व्यापार करणाऱ्यांना मार्केट संचालक व व्यापारी संस्थांचे अध्यक्ष पाठिंबा देत असल्याचे बोलले जात आहे. हा सर्व गैरकारभार थांबवण्यासाठी बुधवारी APMC प्रशासकीय इमारतीच्या सभागृहात माथाडी नेते व आमदार शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये सचिव, सहसचिव, मार्केटचे अधिकारी व कर्मचारी, व्यापारी व माथाडी कामगार उपस्थित होते. या बैठकीत माथाडी कामगारांनी आपली बाजू मांडली. यापूर्वी सुद्धा बऱ्याच बैठका झाल्या, मात्र यावर तोडगा का निघत नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. पाहुयात दोन्ही माथाडी नेत्यांनी याविषयी काय प्रतिक्रिया दिली आहे.
सर, काय सांगणार? आज माथाडी कामगारचा आज बैठक होता, काय सांगणार?
कृषी उत्पन्न बाजार समितीमधल्या माथाडी कामगार, वारणार कामगार सगळे घटक जे आहेत, हळूहळू बाजार समितीतला धंदा हा कमी होत चाललेला आहे आणि त्याचा परिणाम माथाडी कामगारांच्या पगारावर व्हायला लागलेला आहे. परस्पर आणि बाहेरूनच कोल्ड स्टोरेज वेअरहाऊसमधून माल जातो आणि त्याचा अडचण ही इथल्या व्यापाऱ्यावर आणि कामगार झाल्या. त्याच्या संदर्भात बैठक घेतली होती. खरं म्हटलं तर केंद्राने आणि राज्याच्या कृषीच्या माध्यमातून घेतलेल्या मॉडेल ॲक्टमुळे यामध्ये बाजार समितीला बंधनं पडलेली आहेत. त्यामुळे कुठेही कारवाई करण्याचा अधिकार नसल्यामुळे हा धंदा बेकायदेशीर किंवा त्याचबरोबर परस्पर जाणारा वाढायला लागल्यामुळे मार्केटमधला व्यापार कमी झालेला आहे. या बाबतीमध्ये आज मी बैठक घेतली. त्या बैठकीत असे दोन निदर्शन आपण करून घेतले की एक सर्वे रिपोर्ट आम्ही तयार करतोय. व्यापार मार्केटमध्ये कसा वाढावा याच्या संदर्भातून व्यापाऱ्यांशी सचिव स्तरावर बैठक घेतली आणि त्याचा अहवाल तयार झाला की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत मी याच्यावर बैठक घेऊन कृती करण्याचा निर्णय घेऊ. व्यापाऱ्यांना या स्पर्धेमध्ये उतरताना काय काय मदत पाहिजे त्याचा निश्चित चर्चा करून आम्ही त्या ठिकाणी हा व्यवसाय वाढवून वाढवण्यासाठी तसा अहवाल तयार करू आणि पणन आणि बाजार समितीच्या माध्यमातून सरकारकडून तो मंजूर करून घेऊ. हा एक प्रकार आहे. दुसरा जो आहे की अशा प्रकारचं काम चालू आहे, त्याच्या संदर्भामध्ये पुढे काय नियोजन करायचं, कारवाई करायची याची सुद्धा काही सूचना मी केलेल्या आहेत. मला वाटतं की ती सुरुवात झाली तर काय होईल याच्या बाबतीमधला निर्णय घेऊ. काही ठिकाणी गाळे पूर्णपणाने न वापरता वेअरहाऊस म्हणून किंवा रिटेलला वापरला जात आहे, त्याला बंधनं घालण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. तशा प्रकारचा निर्णय घेतला जाईल.
म्हणणार याच्याबद्दल?
खरं म्हणजे navimumbai APMC market हे होलसेल मार्केट आहे, परंतु खास करून 14 मार्केट, ज्याला आम्ही मसाला मार्केट म्हणतो, हे किरकोळ व्यापारासाठी मोठमोठे जे होलसेल मार्केट होते त्या लोकांनी किरकोळ व्यापारासाठी गाळे विकले गेले किंवा भाड्यानं दिलेले. खरं म्हणजे हे बेकायदेशीर आहे. म्हणजे जिथं होलसेल मार्केटची व्याख्या या मसाला मार्केटमध्ये होती तिथे रिटेलचे असणारे व्यापारी व्यवसाय करतात, त्यांना कोणी परवानगी दिली? असे 70 ते 80 गाळे हे माझ्या लक्षात आलेले आहेत. त्याचा मी सर्वे केलेला आहे. तिथे काय माथाडी कामगारांना काम मिळत नाही, प्लस तिथे बाजार समितीने त्यांना किरकोळ व्यापाराला परवानगी दिलेली नाही. म्हणजे बेकायदेशीर 80 व्यापारी किरकोळचा व्यापार करतात आणि त्याच्या विरोधात आम्ही आहे. आमचा माथाडी कामगारांचं काम गेलं, आमचा वारणाऱ्यांचं काम गेलं. 14 मार्केटमध्ये, मेवा मसाला मार्केटमध्ये काही हॉटेल होते विंग, त्या हॉटेलचंही रूपांतर आता व्यवसायामध्ये झालेलं आहे. म्हणजे तिथं काही लोकांनी ट्रान्सपोर्टचे गोडाऊन्स काढलेत, काही ठिकाणी तिथं गोडाऊन्स काढले, ते बेकायदेशीर आहे. हॉटेलच्या जागेवरती तुम्ही व्यापाऱ्यांना काम करायला परवानगी देता कसं? म्हणजे बाजार समितीचा भ्रष्टाचार आणि खास करून मसाला मार्केटचा भ्रष्टाचार हा वाढलेला आहे. त्याच्यामुळे आता उद्याची शपथविधी एकदा झाली की मग या भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती आम्ही हात घालून आमच्या माथाडी कामगारांना आणि वारणाऱ्यांना कसं न्याय मिळेल याच्यासाठी आम्ही काम करणार. मुख्यमंत्री म्हणून उद्या शपथविधी झाल्यानंतर माथाडी कामगार आणि कृषी उत्पन्न बाजार समिती या विषयावरती एक वेगळी बैठक लावावी, बेकायदेशीर व्यापार बंद व्हावा, किरकोळ व्यापाराला परवानगी देऊ नये, होलसेल मार्केट हे होलसेल मार्केटच राहिलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आम्ही फार स्पष्ट मुख्यमंत्र्यांकडनं करणार आहोत. आणि मला विश्वास आहे की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब दरवर्षी 25 सप्टेंबरला येतात आणि माथाडी कामगारांच्या पाठी खंबीरपणे उभे आहेत. आता मुख्यमंत्री म्हणून प्रत्यक्षात त्यांना न्याय द्यायची संधी आज मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना मिळालेली आहे आणि ते मला न्याय देतील, मला पूर्णपणे विश्वास आहे.
बैठकी होतात, मात्र किरकोळ व्यापार बंद का होत नाही? या किरकोळ व्यापारामुळे शेतकरी, प्रामाणिक व्यापारी, माथाडी कामगार आणि बाजार समितीला कुठलाही फायदा होत नाही. यावरून संचालकांनी आपापल्या फायद्यासाठी घाऊक मार्केटचे किरकोळ मार्केटमध्ये रूपांतर करण्याची वाटचाल सुरू केल्याचे दिसते. त्यामुळे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावर काय निर्णय घेणार याकडे सर्व बाजार घटकांचे लक्ष लागले आहे. Bureau report, APMC news.